वा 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 वा.
समाधान, त्यापेक्षाही मनाला परमानंद.
शर्मिष्ठे,
पाहतेस ना? अगं एकसारखी चौबाजूनी पाहते.
आनंदाच्या भरात केव्हा इथं येऊन पोहोचलो कळलंच नाही आपल्याला.
हो ना,
पहा ना शर्मिष्ठे, आजचा वसंत उत्सवाचा हा पहिला दिवस आणि म्हणूनच तर हा दिवस साजरा करण्यासाठी या आपल्या उपवनाच्या ठिकाणी असणार ते जलाशय, या जलाशयात मन मुरादपणे पोहावं आणि मनाचं समाधान करावं या एकाच हेतून आपणच नाही तर आपल्या मैत्रिणी सुद्धा आपल्या सोबत आल्या.
हो ना, हो हो ना. पण इथं आल्यावरती जे समाधान मला मिळू लागलं ना, खरोखरच या निसर्गाची अवर्णनीय शोभा आणि हे सृष्टी सौंदर्य पाहता क्षणी एकसारखं मन कसं आनंदी होऊ लागलं.
हो ना, त्याच्यापेक्षा दरबाराचं प्रयत्न आपण इथे येत होतो ना, माझ्या मनाच्या ठिकाणी तर अक्षरशः उत्फुल्ल होत होत्या.
हा काय
केव्हा केव्हा एकदा या जलाशयापर्यंत आपण पोहोचतो आणि आणि या थंडगार जलाशयात उतरल्यानंतर बाई गं, मला तर कल्पना सुद्धा करवत नाही.
हो ना. पण त्यापेक्षाही मला त्या जलाशयाच्या ठिकाणी आपण कधी जाऊ असंच झालंय माझ्या मनाला.
आणि म्हणूनच तर पहा तरी चौबाजूला पहा, वसंतोत्सवाच्या आगमनानं, वसंत ऋतूच्या आगमनानं ही सृष्टी कधी कशी नटली आहे.
सांग ना. हो ना, हो ना.
आम्हासारख्या स्त्रियांना सुद्धा एवढं साजं शृंगार लवकर जमायचं नाही, एवढं या सृष्टीचं सौंदर्य.
अगं त्यापेक्षाही मी या चैतन्याची प्रभा पाहता क्षणी क्षणभर माझं मन देहभाव विसरून जाऊ लागलं. असं वाटू लागलं आता जास्त बोलून काही उपयोग झाला नाही. क्षणभर या जलाशयाचा आस्वाद घ्यावा, स्वच्छंदपणाने या जलाशयाच्या ठिकाणी आपण पोहावं असंच वाटू लागलं.
हो, आणि म्हणूनच तर दूरवर जर पाहिलं असेल तर हिरव्यागार गवताची तनवस्त्र परिधान केलेली पठार, असं वाटतं खरं की अंग झोपून द्यावं आणि निसर्गाचा निर्वाह घटकान घटका असाच प्राशन करावा.
हो,
आणि त्यापेक्षा नवल ते बघ, अगं बाई बघ ना, तर त्या जलाशयाच्या मध्यभागी बघ, अगदी आनंदानं डुलणार ते कमल पुष्प आणि त्या कमल पुष्पासोबत खेळणारी ती छोटी छोटी बदकाची पिल्लं किती स्वच्छंदपणे पोहत आहेत ना.
काय मध्यभागी काय? हो ना.
मला तर असं वाटतं अगदी त्यांच्यासारखं, अगदी त्यांच्यासारखं स्वच्छंदपणे पोहावं.
काय मग एवढंच आहे ना तुझी?
हो, मग आता या इच्छेला विलंब कशाला, लवकरात लवकर जाऊया.
मग विलंब नको. हो ना, हो हो ना, नक्की नक्की.
सावकाश हा, पडशील.
नाही नाही, ये ना.
मी येऊ?
हळू मला तरी बरं,
बरं म्हणून बरं, एकाचा जरी तोल गेला असताना नाकातोंडात पाणी घालायची वेळ आली असती.
नाहीतर बरोबर पडतो, पण तोल जाणार नाही.
हो, आणि आपण बुडणार सुद्धा नाही, कारण आपण दोघे पोहण्यामध्ये तरबेज आहोत.
हो ना,
हो ना.
पण ऐक ना, आता विलंब नको.
काय
क्षणभर असं करूया, तू या बाजूने पहा, मी या बाजूने पाहिजे.
काय करूया?
कोणी आहे की नाही?
अ, हो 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 स्नान करताना कुणी पाहता कामा नये.
कारण कुणीतरी पाहिजे. हा,
आपण मात्र स्त्रिया आहोत. हो ना. आणि आणि म्हणून हो, तू त्या बाजूला पाहा, मी या बाजूला पाहते. व्यवस्थित पहा.
हो. नाही ग, नाही, इकडे कोणी नाही. हा, हो,
हो, या बाजूला नाही ना कोणी?
कोणी कोणी नाही या बाजूला नाही, मला तर कोणी दिसतच नाही.
दूर दूर पर्यंत कोणी दिसत नाहीये.
हो ना, मग या संधीचा.
याचा अर्थ हो, पण पण आपली ही वस्त्र ठेवूया ना काठावर. हो, एका बाजूला, तेव्हा आपण त्या बाजूला आपली वस्त्र ठेवूया.
चालेल ना.
व्यवस्थित ठेवा.
हो हो हो. ए पहिली तू. हो ना,
अंगावर शार येतोय.
काय करावे?
कधी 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 एकदा कधी एकदा उडी मारते असं होतंय मला. पण नाही ग, नाही नाही नाही,
जा जा जा. नाही नाही का?
नीट होत नाहीये मला. हे थंडगार पाणी आणि या थंडगार पाण्याचा वर्षाव कल्पना करूनच अंगावर काटा उभा राहिला.
हो ना, आपण असं करूया, तू प्रथमतः जा, पाण्याचा अंदाज घे.
कसं करूया? नको नको, त्यापेक्षा असं करूया, माझ्यापेक्षा पाण्याचा अंदाज तू चांगला घेशील,
कारण काय सांगते,
कारण माझ्यापेक्षा पोहण्यात तू तरबेज आहे.
काय म्हणते?
हो, तेव्हा तू जा पहिले.
नाही नाही, आपण त्यापेक्षा असं करूया, आपण दोघांनी एकत्र.
कसं करूया? एकत्र आणि एकाच वेळी.
हो,
खरं सांगते हो, म्हणजे बोललो तर दोघे बोलणार नाही आपण, पण कल्पना काय.
नाही पण काय चालेल ना?
चालेल चालेल, बरं तेव्हा लवकरात लवकर
होऊ दे सुरुवात. सारे वस्त्र आले.
झालं. आता काय मारूया उडी?
आता काय
बघा बघ,
पहा, बघ, तुला अशी मागे
नाही नाही, असं काही होणार नाही. तेव्हा दोघांनी एकाच वेळी. हो,
हो.
काय झालं?
आणि एकसारखा हो ना,
गारगार वाटलं, बरं वाटलं ना?
हो ना, एकसारखं मनाला आनंद वाटू लागला.
वा, खरंच किती दिवसांची इच्छा होती आपली आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण इथे आलो.
हो.
खरोखरच
ए, थांब. काय पाहते?
वसंत ऋतूच्या आगमनाने पहा ना, या निसर्गाच्या वनराईत नव्या नवतीचा बहर आलाय आणि हा नव्या नवतीचा बहर पाहिल्यानंतर काय वाटतं?
सारी वनराई. हा हो, असंच वाटू लागलं.
कसं?
नव्या नवतीचा बहर
हो ना,
अगदी. हो ना.
नव्या नवतीचा बहर आला. कारण कारण काय सांग?
आ आला
आला आला
आला
वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला, नव्या नवतीचा बहर आला, नव्या नवतीचा, नव्या नवतीचा, नव्या नवतीचा बहर आला, आला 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 वसंत आला, वसंत आला, वनराई सुंदर केला, वनराई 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 सुंदर केलं बाई, सुंदर केलं बाई, सुंदर केलं गाते कोकिळा पवन गाते, गाते कोकिळा, गाते कोकिळा, गाते कोकिळा.
आला आला.
ए, लागल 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 आला आला वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला, वसंत ऋतू आला.